नमस्कार. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काय चाललंय एकंदरीत? पावसाळा काय म्हणतोय? इकडं पडायला लागलेला आहे आमच्या इकडे आजपासून. जरा आवाजाचा प्रॉब्लेम आहे ना व्हिडिओला, म्हणून आपले माईक लावलं तरी आवाज येत नाही, काही भानगड आहे काय माहिती. म्हणून म्हणून आपले माईकच हातात घेतला. <laughs> बघूया आवाज किती येतोय. म्हणजे व्हिडिओला आवाज असला तरीच लोक बघणार ना. असं जे जे मोठे व्हिडिओ काय म्हणतात युट्यूबर आहे ते सांगतात, व्हिडिओला आवाज पाहिजे तर लोक तुमचा व्हिडिओ बघणार. आणि काय आवाज काय नसतोच म्हणजे माझ्या व्हिडिओला. असू द्या. काय नाही, असेच गप्पा टप्पा मारावं म्हटलं. मस्तपैकी मुलांच्या शाळा सुरू झाल्या, सुट्टी संपल्यानंतर शाळा सुरू झाल्या ना, आता प्रत्येकाचं चाललेलं असणार. खरेदी करा, शॉपिंग, ॲडमिशनचं हे ते सगळं चालले असणार आहे ना. ते एक वेगळंच असते खुशी आहे ना, आनंद वेगळाच आनंद असतो. उन्हाळी सुट्टीत कुठे कुठे गेलता? मला म्हणजे असं प्रवास आवडतच नाही. आणि कुठे जायचं? <laughs> एक विचार येतो, ज्यांना खरंच म्हणजे सुट्टी लागली का काय असतं बायकांचं माहेरी जायचं आहे का नाही, त्यांना खरंच माहेर नसेल त्या मुली कुठं जात असतील? मोठा प्रश्न आहे, हे ना. आपले काही मनातील भावना, आनंद, दुःख काय व्यक्त करायचं झालं तर त्या मुली कुठं करत असतील? पाठीमागे किंवा पाठीवर आपल्या हात देऊन सांगायला तर असं पाहिजे ना कोणीतरी, तू लढ, तुझ्या पाठीमागे आम्ही खंबीर आहोत, है ना. तसल्या मुलींचं तेच असणार हो. आधार नसल्यासारखं आहे ना. <laughs> असतात जगात ह्या, म्हणजे जगात आहेत अशा बऱ्याच मुली ज्यांना खरंच कुणाची साथ नसते, पाठीवर कुणाचा हात नसतो. तू लढ, तुझ्या पाठीमागे आम्ही आहोत. आपलं म्हणणारं खरंच पाहिजे कुणीतरी, है ना. आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त. कुटुंब कुटुंब आहेच किंवा आपलं, पण त्याच्याही व्यतिरिक्त असतंच ना.
<laughs> चला, कुठल्या कुठं चालले मी पण. काय नाही, आता छान वातावरण झालेलं आहे पावसाचं, मस्तपैकी स्वयंपाकाला लागायचं. आपलं काही काम, खाणे, सकाळ सगळे सगळ्यांचं वेळेत सगळं आवरायचं. सकाळचा स्वयंपाक, कपडे, भांडी, जे ते ज्या ज्या कामाला जाणार. आपल्या महिलांचं काय काम, एक एक काम घरातलं. <laughs> दिवसभर तोच विचार. सकाळी संध्याकाळचा स्वयंपाक झाला तर उद्या सकाळी काय करायचं, उद्या सकाळी कुठल्या भाज्या काढायच्या फ्रीजमधून, हे असंच असतं ना. <laughs> माझं पण तेच. आता काढून ठेवलेलं आहे जे करायचं ते संध्याकाळच्या स्वयंपाकाचं. तर उद्याची मग मी संध्याकाळी तयारी करून ठेवते, उद्या सकाळी काय काय भाज्या करायच्या ते. असं असतं. तुम्ही पण असंच करता का? चला म्हटलं मारो थोड्याशा गप्पा टप्पा. काय काय व्हिडिओ आणि कसल्या पद्धतीचे व्हिडिओ काढायचे तेच कळेना. किती दाखवणार मी हे स्वयंपाक केला, मी ही भाजी केली, मी ही साडी आणली, मी हे ते काय आणलं. पण मी आपलं Jaya's World Marathi, माझ्या जगात काय चाललंय <laughs> मी ते शेअर करते तुमच्याशी. छान रिस्पॉन्स छान भेटतो म्हणा. असाच पाठिंबा ठेवा पाठीवरती. तू लढ, आम्ही तुझ्या पाठीमागे आहोत. <laughs> सपोर्ट करायला पाहिजे ना. असं काय म्हणतात ते, एक न दिसणारा हात आपल्या पाठीमागे असा लढ म्हणण्यासाठी, ढकलून देण्यासाठी नाही. राईट <laughs> आहे. ये दुनिया है, ऐसे चलते रहे और ये जीवन है, ऐसा ही चलते रहेगा, है ना. आपणच आपल्या मनाची समजूत घातली पाहिजे. सगळं जग आपलं आहे मानलं तर सगळं जग आपलं आहे, नाहीतरी <laughs> कोणच आपलं नाही. <laughs> चला, आता मस्त चहा करायचा आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची. धन्यवाद.